नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विकास गायकवाड. आपण पाहत आहोत मॅथ हा विषय. आज मी आपल्यासाठी खास करून घेऊन आलो आहे एक सोपं साधं असं एक प्रकरण. आता याला प्रकरण म्हणता येईल आणि म्हणता येणार नाही. बऱ्याच ठिकाणी हे जे आहेत विभाज्यतेच्या कसोट्या, या तुम्हाला कशामध्ये दिलेलं आहे, संख्या या प्रकारामध्ये दिलेलं आहे. तर काही पुस्तकांमध्ये तुम्हाला याचं स्पेशल प्रकरण दिलेलं आहे विभाज्यतेच्या कसोट्या. पण आपल्याला शिकायचं काय या ठिकाणी विभाज्यतेच्या कसोट्या शिकायच्या आहेत. आता विभाज्यतेच्या कसोट्या म्हणजे काय, तर काही तुम्हाला संख्या दिलेल्या असतात, त्या संख्येला एखाद्या संख्येनं पूर्ण भाग जातो का हे आपल्याला ओळखायचं असतं. म्हणजेच दिलेल्या संख्येला एखाद्या पूर्ण संख्येनं भाग जात असेल तर ती त्या संख्येची काय आली, कसोटी झाली. जसं बघा या ठिकाणी आपण सर्वप्रथम घेऊयात पहिलं बघा नंबर 1 घेऊयात आपण, दोनची कसोटी, दोनची कसोटी, दोनची कसोटी. माझ्या दोनची कसोटी काय आहे, तर दोनची कसोटी आपल्याला ही सांगते की दिलेल्या संख्येला दोनने निशेष भाग जात असेल. बघा दिलेल्या संख्येला, दिलेल्या संख्येला, दिलेल्या संख्येला निशेष भाग, निशेष भाग, भाग जात असेल, निशेष भाग जात असेल. बघा काय म्हणतोय की दोनची कसोटी काय, दिलेल्या संख्येला निशेष दोनने, ठीक आहे, दोनने भाग जात असेल किंवा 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 ज्या संख्येच्या, ज्या संख्येच्या, ज्या संख्येच्या एकक स्थानी, एकक स्थानी, एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक, हे अंक येत असतील, हे अंक येत असतील, येत असतील तर त्या संख्येस, त्या संख्येस दोनची कसोटी, कसोटी लागू होते, दोनची कसोटी लागू होते. मग बघा आता या ठिकाणी आता आपल्याला परीक्षेमध्ये याच्यावर प्रश्न विचारला जातो. कसा प्रश्न असतो, पहिले आपण काय करूया, काही संख्या लिहून घेऊयात. बघा आता जर समजा मी या ठिकाणी लिहिले बघा 28, काय लिहिले, 28 लिहिले.
आता या 28 संख्येला 2 ने आपल्या माहिती भाग जातो, बे एक बे, बे चोक 8, म्हणजे पूर्ण भाग जातोय आपल्याला. मग जर या ठिकाणी पूर्ण भाग जात असेल त्याचा अर्थ या ठिकाणी ही काय आहे तुम्हाला 2ची कसोटी या ठिकाणी तुमचं लागू होणार. मग आपण पुढे लिहिलं या ठिकाणी 2 4 6 6, 2466 आपण ही संख्या या ठिकाणी लिहिली. मग आता ही जी संख्या आहे या संख्येला दोन्ही पूर्ण भाग जाणार, बे एक बे, बे चोक बे दोन्ही 4, बे त्रिक 6, बे त्रिक 6, म्हणजे याही संख्येला दोन्ही पूर्ण भाग जातो आहे. त्यानंतर आपण जर बघितलं या ठिकाणी लिहिलं आपण, या ठिकाणी घेऊ आपण 4 6 3 2 0. आता या ठिकाणी सुद्धा या संख्येला 2 ने भाग जाईल. मग आपण या ठिकाणी जेव्हा बघतो की ज्या संख्येला 2 ने पूर्ण भाग जातो तिला 2ची कसोटी लागू होते. आणि पुढे काय सांगितलं आपल्याला त्यांनी की एकक स्थानी काय असतं 0 2 4 6 8. मग आपल्याला पूर्ण बघायची गरज नाही, पूर्ण 2 ने भाग देऊन बघायची गरज नाही. काय बघायचं फक्त एकक स्थानी. आता हे एकक स्थान असतं आणि हे काय असतं तुमचं दशक स्थान असतं. मग एकक स्थानी तुम्हाला 0 दिसला, 2 दिसलं, त्यानंतर 4 दिसले, 6 दिसले, 8 दिसले, तर समजून घ्यायचं ही 2 ने भाग जाणारी 2ची 100% काय आहे कसोटी आहे. जास्त विचारच करायचा नाही. परीक्षेत प्रश्न कसा असतो, प्रश्न असतो बघा, खाली दिलेल्या पर्यायातील 2 ने भाग न जाणारी संख्या ओळखा. 2 ने भाग न जाणारी संख्या ओळखा. मग तुम्हाला पर्याय समजायचं असेल, नंबर 1 ला 128, नंबर 2 ला 2466, नंबर 3 ला असेल तुम्हाला 46,320 आणि एक 4 नंबर घेतो मी या ठिकाणी 3 4 3 7. आता मात्र या ठिकाणी एकक स्थानी आपल्याला काय दिसत आहे, एकक स्थानी आपल्याला दिसतंय 7. 7 दिसतंय म्हणजे आपल्याला कळतंय की एकक स्थानी 7 असेल त्या संख्येला 2 ने भाग जाणार नाही, आणि 2 ने भाग जात नसेल तर मग ती 2ची कसोटी होणार नाही. म्हणजेच या ठिकाणी आपलं उत्तर कोणतं येईल, भाग न जाणारी संख्या 2 ने कोणती आहे, 3437 आहे. तर अशा रीतीने या ठिकाणी 2ची कसोटी आपल्याला उपयोगी पडत असते. आता पाहूयात आपण पुढची कसोटी. पुढची कसोटी म्हणजे कोणती कसोटी आहे, तर 3ची कसोटी. कोणती कसोटी आहे, 3ची कसोटी. बघूयात आपण आता 3ची कसोटी. बघा आता या ठिकाणी 3ची कसोटी. आता 3ची कसोटी आपल्याला काय सांगते, 3ची कसोटी आपल्याला सांगते जेव्हा दिलेल्या संख्या असतील त्या दिलेल्या संख्येला जर 3 ने भाग जात असेल तर ती संख्या 3ची कसोटी लागू असलेली होईल. पण मग आता 3 ला कसं आपण चेक करणार, समजा या ठिकाणी मला दिलेलं आहे 4 3 2, ही संख्या जी आहे ही संख्या 3 ने भागणारी संख्या आहे का. मग आपण याला काय करणार, 3 ने भाग देऊन पाहणार. 3 1 3, 1 उरला, 3 चोक 12, 3 चोक 12, मग एक उरला, पुन्हा 3 चोक 12, म्हणजेच ही 432 जी आहे ही या ठिकाणी बरोबर 3 ने भाग जाणारी संख्या आहे, म्हणजे 3ची कसोटी या ठिकाणी लागू होते. पण आता बघा या ठिकाणी मी असं केलं 4 3 2 2 या पद्धतीने या ठिकाणी मी लागू केलं. आता मला सांगा या संख्येला 3 ने भाग जाईल का? आता इथपर्यंत बघा 4 1 4, 1 उरला, सॉरी 3 1 3, 1 उरला, त्यानंतर 13 झाले, 3 चोक 12, पुन्हा 1 उरला, इथं 12 झाले, 3 चोक 12. ठीक आहे. आता मात्र या ठिकाणी हे जे 2 उरले आहे या 2ला 3 ने भाग जात नाही, पूर्ण भाग जात नाही. मग आपल्याला पुढे दशांश घेऊन आपल्याला पुढे क्रिया करावं लागणार आहे. म्हणजेच आपल्याला कळतं ही संख्या जी आहे ही 3 ने भाग जाणारी संख्या नाही. मग आपण कसं ओळखायचं 3ची कसोटी काय असते? तर बघा या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे, दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला 3 ने भाग, 3 ने पूर्ण भाग, पूर्ण भाग किंवा कंसातली तुम्ही या ठिकाणी निशेष भाग, कोणता भाग? निशेष भाग जात असेल, जात असेल तर त्या ठिकाणी, 3ची कसोटी लागू होते. 3ची कसोटी, 3ची कसोटी लागू होते, 3ची कसोटी लागू होते. मग आता बघा कसं मी या ठिकाणी उदाहरण घेतो. बघा या ठिकाणी 1 2 3 4 6. आता भले मोठे घेतले मी या ठिकाणी, लहान नाही घेतलं, मोठे घेतली. जसं मी या ठिकाणी जर घेतलं असतं, समजा काय घेतलं असतं मी या ठिकाणी घेतलं असतं, किती घेतले या ठिकाणी घेतो बघा मी 27. किती घेतलो? 27. आता मात्र 27 तुम्हाला 3च्या पाड्यामध्ये 3 नम 27, 3ला पूर्ण 3 या 27ला भाग जातो, म्हणून या ठिकाणी 3ची कसोटी लागू होईल. त्यातल्या त्यात बघा आता काय सांगितलं आपल्याला, दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला 3 ने पूर्ण भाग जात असेल तर त्या ठिकाणी 3ची कसोटी लागू होते. मग या ठिकाणी बघा हे 7 आहे आणि हे 2 आहे, 7 आणि 2 किती झाले? 9 झाले. मग या ठिकाणी या 9ला 3 ने भाग जातो पूर्ण, 3 1 3, 3 त्रिक 9, पूर्ण भाग जातो. म्हणजेच या 27 सुद्धा काय होणार, 3 ने 100% भाग जाणार. आधी तर बघा या ठिकाणी 6 आणि 4 किती झाले 10, 10 आणि 3 किती झाले 13, 13 आणि 2 किती झाले 15, 15 किती झाला 16. आता मात्र या ठिकाणी हे या दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज किती होते 16 होते, बरोबर ना. 6 आणि 4 10, 10 आणि 3 13, 13 आणि 2 15 1 16. आता 16ला मात्र 3 ने भाग जाणार आहे का? 16ला 3 ने भाग जाऊ शकत नाही, म्हणून या ठिकाणी दिलेली संख्या जी आहे का ही 3 ने निशेष भाग जाणारी संख्या नाही. पण आता बघा या ठिकाणी मी काय करतो, हे 6 मिटवतो आणि या ठिकाणी घेतो 8. काय घेतो 8 घेतो. आता बघा 8 आणि 4 12, 12 आणि 3 15, 15 आणि 2 17, 17 आणि 1 18. आता मात्र 18ला 3 ने भाग जातोय, आपल्या सगळ्यांना माहित आहे 18ला 3 ने भाग जातो, 3 सक 18. जर 18ला 3 ने भाग जातो तर या संपूर्ण संख्येला 3 ने भाग जाणार म्हणजे जाणार. बघा कसं जाणार या ठिकाणी, समजा मी घेतलं या ठिकाणी 3, 3 चौक 12, त्यानंतर 3 1 3, पुन्हा 3 1 3, 1 उरला, 3 सक 18. म्हणजे या संख्येला निशेष भाग जाणार. म्हणजेच या ठिकाणी ही जी संख्या मी लिहिली किती 1 2 3 4 आणि 8, ही संख्या 3 ने भाग जाणारी संख्या आहे. त्यानंतर बघा काही उदाहरण घेतो या ठिकाणी 4 5 आणि या ठिकाणी पुन्हा 4, किती झाले बघा 4 5 4, 4 आणि 4 8, 8 आणि 5 किती झाले 8 आणि 5 13, 13 आणि या ठिकाणी घेतो मी 2, किती झाले 15. या संख्येला सुद्धा काय होणार तुमचा पूर्णपणे 3 निशेष भाग जाणार. त्यानंतर या ठिकाणी घेईन मी समजा काय घेईल बघा 7 7 7, 777. या संख्येला जाईल का 3 ने भाग, तर जाईल का 7 आणि 7 14, 7 1 21, 21, 21 3 ने भाग जातो. म्हणजे या ज्या सगळ्या संख्या आहेत या संख्या 3 ने भाग जाणाऱ्या संख्या आहेत, म्हणून या 3च्या कसोटी या ठिकाणी आपल्याला लागू होणार. आलं मित्रांनो लक्षात? परीक्षेमध्ये तुम्हाला असं विचारतील, काय विचारतील या ठिकाणी तुम्हाला असे पर्याय देतील, नंबर 1 ला हा देतील, नंबर 2 ला हा, नंबर 3 ला हा आणि नंबर 4 ला या ठिकाणी घेतो मी 37. आता 37 ची बेरीज करा, 7 आणि 3 10. आता 10 ज्या होतात तर 3च्या पाड्यामध्ये 10 येत नाहीत, ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी या संख्येला भाग जाणार नाही, असेही असं प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जातो. तर या ठिकाणी आपण 2ची कसोटी बघितली, 3ची कसोटी बघितली, आता एक आणखीन कसोटी बघूयात, ती म्हणजे आहे 4ची कसोटी. कोणती कसोटी? 4ची कसोटी. 4ची कसोटी. आता 4ची कसोटी बघा काय असतं, तर शेवटच्या 2 अंकांना, शेवटच्या शेवटच्या दोन अंकांना, शेवटच्या दोन अंकांना चारने भाग, चारने भाग जाणे आवश्यक, चारने भाग जाणे आवश्यक असते. किंवा शेवटी, किंवा शेवटी दोन शून्य, किंवा शेवटी दोन शून्य, दोन शून्य असतील, दोन शून्य असतील तेव्हा त्या संख्येस चारने निशेष भाग जातो, निशेष भाग जातो. बघा आता या ठिकाणी चारची कसोटी घेतली. या ठिकाणी चारची कसोटी काय सांगते बघा, शेवटच्या दोन अंकाला चारने पूर्ण भाग म्हणून या ठिकाणी पूर्ण भाग जाणे आवश्यक असते. म्हणजे शेवटचे दोन अंकाला तुमचा चारने भाग गेला तर त्या संपूर्ण संख्येला चारने भाग जाणार म्हणजे जाणार. किंवा एखाद्या संख्येच्या शेवटी तुम्हाला दोन शून्य दिलेले आहेत तेव्हा सुद्धा त्या संख्येला चारने भाग जाणार म्हणजे जाणार. जसं बघा या ठिकाणी आपण उदाहरणार्थ बघूयात. उदाहरणार्थ या ठिकाणी जर मी घेतलं, काय घेतलं, 36 घेतले, काय घेतले, 36 घेतले, 36. आता 36 संख्या जी आहे आपल्याला माहिती चारच्या पाड्यामध्ये येते, चार चौक, सॉरी चार चौक 16, चार नंबर किती 36. मग या ठिकाणी सहज आपल्याला कळतंय की ही संख्या चारने भाग जाणारी संख्या आहे. मग आपण मोठी संख्या घेऊन पाहू. आता जर समजा मी या ठिकाणी घेतलं, काय घेतलं बघा, मी घेतलं या ठिकाणी 4, हा, आणि या ठिकाणी घेतलं मी 48, 448. आता मात्र या 448 ला तुम्हाला 4ने भाग जाईल का हे तुम्हाला बघायचंय. तर मग काय करायचं अशा वेळेस, अशा वेळेस फक्त शेवटचे दोन अंक जे आहेत या शेवटच्या दोन अंकाला 4ने भाग जातो का ते बघून घ्यायचं. जातो बघा, 4 1 4, 4 2 8, म्हणजे 48 ला 4ने भाग जातो. याचा अर्थ या संपूर्ण संख्येला तुम्हाला 4ने भाग जाणार म्हणजे जाणार. तसं बघा 4 1 4, 4 1 4, 4 2 8, याचं उत्तर किती, 4ने भागल्यानंतर 112 उत्तर येईल. म्हणजे या ठिकाणी 4ने भाग जातो म्हणजे जातो. पुढे बघूया आता आणखी मोठी संख्या घेऊ आपण. समजा या ठिकाणी घेतलं बघा मी 4 8 3 0 0. आता मात्र या ठिकाणी मी काय केलं, थोडी मोठी संख्या घेतली आणि या 2 शून्य दाखवले. आता मात्र 2 शून्य या ठिकाणी आलेले आहेत, म्हणजे या संख्येला 100% 4ने भाग जाणार म्हणजे जाणार. बघा ना कसा, 4 1 4, 4 2 8, 3. आता 3 आहे, 3ला घेतलं, 3ला भाग या ठिकाणी जात नाही. मग आता आपण काय करणार, वरून शून्य घेणार, वरून काय घेणार, शून्य घेणार. मग आता बघा वरून शून्यला 30 झाले ते. मग आता 4 7 28, आता 2 उरले, इथे 20 झाले, 4 पंचे 20, म्हणजेच या ठिकाणी या संख्येला 4ने पूर्ण भाग जातो आहे. म्हणजे ही संख्या सुद्धा काय आहे, 4ने निशेष भाग जाणारी संख्या या ठिकाणी आहे. तर अशा रीतीने ज्या दिलेल्या संख्येला म्हणजेच त्या संख्येमध्ये शेवटच्या 2 अंकाला 4ने भाग जात असेल किंवा शेवटी 2 शून्य असेल तर त्या संख्येस 4ने भाग जातो, त्यास म्हणायचं 4ची कसोटी. आता बाकीच्या कसोटी आपण हे पुढच्या लेक्चरमध्ये बघूयात. या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.